ओबीसी उपोषणकर्ते laxman hake आणि Navnath Waghmare उद्यापासून त्यांचा अभिवादन दौरा सुरू करणार आहे. एकूण 3 दिवसांचा त्यांचा हा दौरा असणार आहे. या दरम्यान ते विविध स्थळांना भेटी देणार आहेत, ओबीसी बांधवांच्या समस्या जाणून घेणार आहेत, त्यांच्यासोबत संवाद साधणार आहेत. आपल्यासोबत दोन्ही उपोषणकर्ते आहेत. सर, काय सांगणार, दौरा कसा असणार आहे, काय सांगणार याबद्दल?
उद्या आमचं वीरा मेडिसिटी हॉस्पिटल येथून आम्हाला डिस्चार्ज मिळणार आहे. त्यानंतर एक शॉर्टमध्ये आम्ही 3 दिवसाचा दौरा आयोजित केलेला आहे. त्यामध्ये उद्या सकाळी 10 वाजता आम्ही या वीरा मेडिसिटी हॉस्पिटलमधून बाहेर पडणार आहोत आणि या जालना शहरातील जे जे महापुरुषांचे पुतळे किंवा प्रतिमा यांना आम्ही अभिवादन करून सिंदखेड राजा येथे मा जिजाऊ मासाहेब यांच्या जन्मस्थळी जाऊन तिथेसुद्धा मा जिजाऊंना अभिवादन करणार आहोत. आणि तसेच पुढे उद्या संध्याकाळी 7 वाजेपर्यंत पोहरादेवी येथे आम्ही पोचतो आणि पोहरादेवी येथे आमचा मुक्काम होणार आहे. त्यानंतर परवा तिथून आम्ही लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडेसाहेब यांच्या गोपीनाथ गड परळी येथे आम्ही सकाळी 11 वाजता पोचतो. तिथून भगवानगडावर जाऊन तिथं भगवान बाबांचं दर्शन घेऊन तिथं आमचा भगवानगडावर मुक्काम होईल. आणि तसंच दुसऱ्या दिवशी पुन्हा 28 तारखेला तिथून चौंडी येथे राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या गावी तिथं जाऊन आपल्याला अभिवादन करून तिथं आमचा या छोट्याशा अभिवादन दौऱ्याचा समारोप होईल. त्यानंतर लवकरच पुढील जो दौरा राहील आपला एक महाराष्ट्राचा दौरासुद्धा राहील. हा एक आता कमी वेळेमध्ये, वेळ कमी असल्यामुळं काही दोघांचेही पर्सनल काही कामं असल्यामुळं 2-3 दिवस हा दौरा करून मला 2-3 दिवस पर्सनल कामं करून घ्यायचे, त्यानंतर पूर्ण महाराष्ट्राचा दौरा असा तुम्हाला सर्वांना विश्वासात घेऊन सर्वांना सांगून पूर्ण महाराष्ट्राचा दौरा केला जाईल आणि त्या महाराष्ट्राचा झंझावात तुम्हाला.
आपल्यासोबत हाके साहेब आहेत. सर, काय सांगणार, दौरा कसा असणार आहे? अचानक दौरा ठरलेला आहे. कोणकोणते ओबीसी नेते असतील किंवा कोण कोण यात सहभागी होतील?
सहभागी या महाराष्ट्रातील जनता असेल आणि ज्यांना ज्यांना सहज अवेलेबल होतील, जवळपास असतील, ते सर्व लोक अवेलेबल होतील. हा दौरा अचानकपणे आम्ही नुकतंच आम्ही बऱ्यापैकी तब्येत अजून आमची तशी रिकवर नाही आहे, तरीसुद्धा
आजच तुम्हाला डॉक्टरांनी ICU मधून इकडे जनरल वॉर्डमध्ये शिफ्ट केलेलं आहे. असं असताना तुम्ही परत दौरा केला, तुमची परत दगदग होईल आणि परत शारीरिक त्रास जाणवेल. मग असं असताना तुम्ही परत दौरा करताय, काय करा?
जरी आम्ही हॉस्पिटलमध्ये गेले 2-3 दिवस होतो तरी लोक भेटायला इथं हॉस्पिटलमध्ये येत आहेत.
आणि लोकांचा आग्रह आहे, लोकांनीच आमच्यापर्यंत येण्यापेक्षा आमचं असं म्हणणं आहे की आम्ही जर या तीर्थक्षेत्रांना, शक्तिपीठांना आम्ही ज्यावेळी भेट देऊ त्यावेळी आजूबाजूच्या परिसरामधले लोक आम्हाला येऊन अप्रोच होतील आणि आम्हाला त्यांच्याशी चांगल्या पद्धतीने संवाद साधता येईल. आणि आमच्या उपोषणस्थळी एवढी गर्दी केली लोकांनी की काही लोकांना येणं, आमचं उपोषण तिथलं संपल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी 2-3 दिवस ती गर्दी चालूच राहिली. आणि मग ह्या लोकभावना लक्षात घेता ह्या लोकांनी तिथं येण्यापेक्षा आम्हीच मग पोहरादेवी असेल, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचं स्मृतीस्थळ असेल, भगवानगड असेल, त्याचबरोबर सिंदखेड राजा असेल, तिथं जाणं, तिथल्या माणसांशी संवाद साधणं आणि 2-3 दिवसाचा प्रोग्राम आम्ही आखलेला आहे आणि हा थोड्या दिवसापुरताच आहे. त्यानंतर आम्ही महाराष्ट्रामधला एक समग्र महाराष्ट्रामध्ये आम्ही एक चांगल्या पद्धतीचा दौरा करून ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमातीच्या मनामध्ये एक सार्थ विश्वास निर्माण करणार आहोत, त्यांना विश्वास देणार आहोत, हक्क अधिकाराची लढाई लढणार आहोत. आणि या महाराष्ट्राला खरा महाराष्ट्र कोणता आहे, महाराष्ट्र कुणाला म्हटलं जातं, 18 पगड जातीचा महाराष्ट्र. मग आम्हाला पुढं जाऊन आम्ही नायगावला जाणार आहोत सावित्रीमाईंच्या जन्मगावी, मग आम्ही उमाजी नायकांच्या जन्मगावी भिवडीला जाणार आहोत. असे म्हणजे आम्ही ज्या भागामध्ये जाऊ तिथं आमच्या महामानवांच्या त्या स्मृतिस्थळ असो किंवा जन्मगाव असो तिथं आम्ही जाणार आहोत आणि त्या भागातल्या लोकांना अपील करणार आहोत, त्या भागातल्या लोकांशी संवाद साधणार आहोत आणि महाराष्ट्रामधल्या ओबीसींच्या मनामध्ये विश्वास निर्माण करणार
या तुमच्या दौऱ्यामध्ये स्थानिकचे ओबीसी नेते असतील किंवा ओबीसीचे चेहरे असतील, जसं तुम्ही आता चाललेत बीडला चाललेत गोपीनाथ गडावर, तर या दरम्यान धनंजय मुंडे असतील, पंकजाताई मुंडे असतील, हे या दौऱ्यात सामील होते.
आहोत. सामील व्हावं असा आमचा आग्रह नाही, कारण आम्ही उपोषण केलं त्यावेळी या सर्व मान्यवर मंडळींनी आमच्या उपोषणस्थळी भेट दिलेली आहे, आमचं मॉरल वाढवण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे, आम्हाला ऊर्जा देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे त्यांनी तिथं आलंच पाहिजे असं आमचं आग्रह नाही, पण सामान्य जनता, यंग जनरेशन, तरुण वर्ग आसुसलेला आहे भेटण्यासाठी, मग आपला व्यक्त होण्यासाठी, घोषणा देण्यासाठी, हक्क अधिकाराची लढाई लढण्यासाठी आणि ह्या तरुणांच्या मनाला साथ घालायची आहे आम्हाला.
या 3 दिवसाच्या दौऱ्यामधून ओबीसींचं एक शक्ती प्रदर्शन केलं जाईल.
ओबीसींचं शक्ती प्रदर्शन म्हणण्यापेक्षा ओबीसींशी संवाद साधला जाईल, फॅक्ट आणि फॅक्च्युअल म्हणजे वास्तवतेवर आम्हाला बोललं जाईल. आम्ही ज्यावेळी शक्ती प्रदर्शन करू त्यावेळेचा आमचा प्लॅन खूप मोठा असेल, वेगळा प्लॅन असेल, कारण आपण एवढे बहुसंख्येनं आहोत तर त्या बहुसंख्येला शोभेल असेच आमचं शक्ती प्रदर्शन असेल आणि ती महाराष्ट्रामधली क्रांती असेल. महाराष्ट्रामधल्या प्रस्थापितांच्या विरोधामध्ये ओबीसी रस्त्यावर उतरला तर काय क्रांती असते आणि कोणता महाराष्ट्र हे आम्ही महाराष्ट्राला दाखवून देऊ.
उद्यापासून हे दोन्ही उपोषणकर्ते आपला दौरा सुरू करतायत. या माध्यमातून ओबीसी नेत्यांचा जो ओबीसींचे जे समाज बांधव आहेत त्यांच्यासोबत पोहोचण्याचा एक प्रयत्न जो आहे तो या दोन्ही उपोषणकर्त्यांच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. गौरव साळी, Mumbai Tak, Jalna.